नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. 10वी 12वीचे निकाल लागल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की आपल्या मुलांना किंवा मुलांना सुद्धा प्रश्न पडतो आणि पालकांना सुद्धा प्रश्न पडतो की आपल्याला कोणतं करिअर निवडायचं आहे. मग 10वी पासूनच ठरवलं जातं की सायन्सला जाणार, कॉमर्सला जाणार की आर्ट्सला जाणार. हे जे कन्फ्युजन आहे त्यापेक्षा आपल्यामध्ये काय गुण आहेत हे जर आपण ओळखू शकलो मुलाच्या कुंडलीमध्ये आणि कोणते योग आहेत तर करिअर ठरवण्यासाठी नक्कीच आपल्याला या कुंडलीचा उपयोग होऊ शकतो. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, माझ्या किंवा मुलाच्या कुंडलीमध्ये डॉक्टर होण्याचे योग आहेत का? डॉक्टर आपल्याला माहिती आहे की डॉक्टरांना बोलणं चांगलं लागतं, शिक्षण उच्च पद्धती इंग्रजीमधून घ्यावं लागतं आणि त्याच्याबरोबर काही सर्जन सुद्धा यशस्वीपणे डॉक्टरमध्ये होत असतात. या गोष्टीसाठी कोणते महत्वाचे ग्रह आहेत, कोणती स्थानं महत्वाची आहेत हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. यामुळे बघितल्यामुळे तुमचा पैसाही वाचेल, वेळही वाचेल आणि मुलगा आणि मुलगी योग्य वेळेला लग्न सुद्धा व्यवस्थित करू शकतील. नाहीतर 30-35 वर्षापर्यंत नुसतं शिकतच राहिलं जातं आणि लग्न मागं राहून जातं. असं होऊ नये याच्यासाठीच आपण हा प्रपंच करायचा आहे. कुंडलीमध्ये 5वं स्थान हे शिक्षणाचं स्थान ठरवलं जातं आणि 10वं स्थान हे करिअरचं स्थान आहे. 5व्या स्थानाचा संबंध 10व्या स्थानाशी जर चांगल्या पद्धतीने असेल, म्हणजे जर शुभयोग ग्रह करत असतील तर जे शिक्षण घेतलेलं आहे त्याचाच उपयोग करिअरसाठी केला जातो. अन्यथा शिक्षण घेतलं जातं आणि त्रास व्हायला लागला म्हटल्यावरती ते सोडून दुसरं करिअर निवडलं जातं आणि मुलांची वर्ष पण वाया जातात आणि पालकांचा पैसा सुद्धा वाया जातो. डॉक्टर होण्यासाठी महत्वाचे 3 ग्रह हे जास्त कुंडलीमध्ये उपयोगी आहेत. बुध म्हणजे त्यांना हुशारी पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये ती हुशारी अंगीकारक असली पाहिजे. बुध हा बुद्धीचा कारक आहे. जर विद्यार्थीच हुशार नसेल तर तो डॉक्टर कशा पद्धतीने होऊ शकणार. त्याच्यानंतर गुरु हा सुद्धा कुंडलीमध्ये चांगला पाहिजे. चांगला पाहिजे याचा अर्थ तो शुभस्थानी पाहिजे, एक स्थानामध्ये, 5 स्थानामध्ये किंवा 10 स्थानामध्ये तरी किमान असे बुध किंवा गुरु हे ग्रह त्यांच्या कुंडलीमध्ये पाहिजेच पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं मंगळ, म्हणजे डॉक्टर हा व्यवसाय सुद्धा करू शकतो, सर्जन सुद्धा असू शकतो आणि धाडस सुद्धा डॉक्टरांच्या अंगी असावं लागतं. नाहीतर रक्त बघितलं आणि घाम फुटला अशा पद्धतीने होऊन चालत नाही, तर तो धाडसी सुद्धा असावा लागतो. आणि बुध हा वाणीचा कारक आहे, गोड बोलणारा सुद्धा पाहिजे, चांगला व्यावसायिक सुद्धा पाहिजे. आणि यासाठी हे 3 ग्रह बुध, गुरु आणि मंगळ हे 3 ग्रह योग्य स्थानी असणं महत्त्वाचं आहे. मी जे सांगतो हे तुम्हाला ढोबळमानाने सांगत आहे. जर तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल, तुमच्या पाल्याच्या कुंडलीबद्दल असे प्रश्न असतील की आपण कोणत्या करिअरमध्ये कोणत्या आपण मुलाला डॉक्टर करायचा आहे तर तो होईल का, असे प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क व्हॉट्सअपवरती करायचा आहे. 9822119472 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपवरती पाठवलं तर आम्ही तुम्हाला योग्य त्याच्या करिअरचं मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला सांगू. तर असे हे बुध, गुरु आणि मंगळ हे जे 3 ग्रह आहेत किमान 1, 5 आणि 10 या स्थानी आहे का बघा. तुम्ही तुमची कुंडली मांडून बघा, तुमच्या कुंडलीमध्ये असतील. ढोबळमानाने आता मी सांगतोय, बघायला पाहिजे शुभ फलदायी आहेत किंवा अशुभ फलदायी आहेत. जर शुभ फलदायी असतील तर ते डॉक्टर होण्याच्या दृष्टिकोनातून उत्तम आहे. पण जर अशुभ फलदायी असतील तर काय होणार, 2-3 वर्ष डॉक्टरी शिकवली जाते आणि नंतर त्याच्यामधले ड्रॉबॅक समजून परत ती सोडली जाते. त्यामुळे नुकसान विद्यार्थ्याचं पण होतं आणि पालकांचं सुद्धा होतं. असं होऊ नये यासाठीच आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा, शेअर सुद्धा करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा पाठवायला विसरू नका. नमस्कार.